सगळ्यांना नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही, आता यापुढं कंटिन्यू येतील. आणि सकाळी सकाळी निघाले कॉन्टिंग कॅन्टीनला. या जी एस टीमुळे की नाही, तुम्हाला माहीत असेल जी एस टी दर कमी झाले, त्याच्यामुळे इथले बरेच दिवस झाले कॅन्टीन बंद होती. आणि आम्हाला चांगल्या प्रकारे डिस्काउंट मिळतो म्हणून बाहेरून थोडंसं कमीच सामान आणते, इथलं सामान घेते. मी आणि माझी फ्रेंड गेली होती. सामान तर घेणं पटापटा होतात, पण माहिती आहे का, जे कंटाळा येतो सगळ्यात मेन म्हणजे लाईनमध्ये उभं राहायचं, कारण की गर्दी भरपूर राहते. कधी जर सायंकाळी आणि सकाळी दोन टाईमला खुलते कॅन्टीन, पण गर्दीमुळे खरंच खूप कंटाळा येतो. आणि पण काय करावं, कंटाळा आला तर जे काम करायचं ते करावंच लागतं. आणि मला हे ग्लास आणायचे होते, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे काही ज्यूससाठी वगैरे काही नाही का, काहीच ग्लास होते, स्टीलचेच ग्लास वापरत होते मी. चला म्हटलं कॅन्टीनमध्ये होते तर घेऊन आले. लागतं कधी आपण शेक बनवतो, मिल्क शेक बनवतो, बनाना शेक वगैरे बनवलं की छान वाटते यामध्ये प्यायला. जसं स्टीलच्या ग्लासमध्ये प्यायला मजा काही येत नाही. त्यानंतर मग सकाळी सगळे कामं वगैरे आवरले आणि संध्याकाळी आमच्या इकडे तिकडे मोठा मेला लागला होता. तर मग आम्ही गेलो मेल्यामध्ये आणि गाडी काही नेली नाही, कारण की खूप ट्रॅफिक राहतात, नको म्हटलं. मीच यांना म्हटलं गाडी नको, रिक्षाने जाऊ. आणि गेटसमोरच रिक्षा मिळते, गेटपर्यंत गाडीने गेलो आणि छान तयार वगैरे होऊन गेलो. आता मी अशी ओढणी का बरं घेतलं सांगू का, माझं मंगळसूत्र काढून ठेवायचं लक्षच नाही माझं, आर्टिफिशियल घालायची म्हणून. आणि मेल्यामध्ये गर्दी भरपूर असते म्हणून म्हटलं चला त्याला ओढणीने थोडं कवर केलं. अशा ओढणीने काही दिसणार नाही आणि गर्दीमध्ये थोडी भीतीच वाटतं नाही का. आणि बघू शकता छान मेला होता, खूप मोठा होता. मी तरी इकडेच बघत आहे, एवढे मोठे मोठे मेले काही आपल्याकडे भरत नाही. जसे महाराष्ट्र म्हणजे आमच्या साईडने काही एवढे काही एवढे मोठे मोठे मेला असतात, छोटे छोटे मोठे असतात, पण एवढा मोठा मोठा नसते. आणि छान मोठे मोठे स्पीकर बॉक्स वगैरे होते. आणि बघा माझा मुलगा त्याला या पाळण्यामध्ये बसला होता. तर आम्ही दोघं तर कधी बसत नाही, पण त्याला मोठी हाऊस, त्याला बसायचं होतं आणि बसला, छान एन्जॉय केलं त्याने. आणि नंतर बघू शकता इथं अशा प्रकारे काही झाकी म्हणतात त्याला, असे निघतात मोठे मोठे स्पीकर बॉक्स असते आणि या मुली असं डान्स करतात. त्या स्पीकर बॉक्सचा आवाज ऐकून असं वाटते आपलेच कान बधीर होतील काय. आणि तरी आम्ही लवकरच गेलो आणि लवकर परत आलो, सॉरी लवकर परत आलो असं म्हणायचं होतं मला. आणि छानपैकी चाललं होतं आणि गर्दी बघू शकता, एवढी गर्दी होती. सुरुवातीला तर काहीच नव्हती, आम्ही आठला काहीतरी गेलो होतो. सुरुवातीला असं वाटलं की काहीच नाही आहे, ठीक आहे, नॉर्मल आहे आपलं, पण एवढी गर्दी वाढत होती का खूपच. चला मग तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.